हे तर आजच्या दिवसातील फिशिंग आपली, आजचा सक्सेस. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आहे फिशिंगला आणि हा आपला नेहमीचा सेटअप आहे, डायवा डीवेव आणि मेनेथिल 6000 सिरीजची रील. आणि बघूया पठाण फिश काय आपल्याला मिळतात, शिवडा मासा. आणि आपण आज दोन स्पूनवर खेळणार आहोत, एक भोपाली आणि दुसरामध्ये ट्राय करू 36 ग्रॅम hyderabadi spoon. तर बघू कुठल्या स्पूनवर जास्त अटॅक होतोय आणि काय कॅच होतात आपल्याला. तर कीप वॉचिंग आणि मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा. आज एकटाच आलो आहे, चेस्ट माउंट लावला आहे आणि जशी व्हिडिओ चांगली होण्याचा प्रयत्न करेन, जेवढी चांगली होईल तेवढा चांगला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, कीप वॉचिंग, चॅनलला सपोर्ट करा. तर हॅलो फ्रेंड्स, कास्टिंगला सुरुवात करतोय आपण. चेस्ट माउंट लावून घेतला आहे आज. ओ भाई, पहिलीच हे बघा माशांची, कदाचित चिलापी मासे होते मोठ्या साईजचे. हे बघा मुवमेंट बघा ही पाण्यातली, इथे एवढ्या जोरात मुवमेंट झाली ना, कदाचित चिलापी मासे होते. तर कास्टिंगला सुरुवात करूया आपण आणि बघू आता आपल्याला काय कॅच होते. खूप दिवसानंतर आलो आहे, जवळजवळ एक हप्ता झाला असेल आपण फिशिंगला आलो आहे. चेस्ट माउंटनी या सीझनला आपण पहिल्यांदा ट्राय करतोय, तर बघू काय कॅच होते का. आपलं ते काही या लोकेशनला आपल्याला अजूनपर्यंत एक पण मासा कॅच नाही झाला. हा लोकेशन आहे, हा एरिया, या एरियामध्ये अजूनपर्यंत आपल्याला आपल्या हिस्ट्रीमध्ये एक पण मासा कॅच नाही झाला. तर काहीतरी आपण पण जरा वेगळी हिस्ट्री घडवूया आणि बघू ज्या लोकेशनला आपल्याला कधीच काय नाही मिळाला त्या लोकेशनला आपल्याला काय मिळतंय का. तर सुरुवात करूया आपल्या लेफ्ट साईडून. इकडनं सूर्यप्रकाश आहे, कदाचित मोबाईलमध्ये व्हिडिओचा अँगल काय आहे तो दिसत नसेल, पण कास्टिंगला जागा चांगली आहे. दगड आहेत आणि दगडांमध्ये मासे थांबतात.
मित्रांनो, हुकअप. मित्रांनो, लाईव्ह अटॅक बघितला असेल कदाचित तुम्ही. मित्रांनो, मासा हुक झालाय, प्रॉपर हुक झालाय, छोटी साईज आहे. हा बघा, oh my God, oh my God, छोटी साईज आहे बघा मित्रांनो. मिस नाही झाला पाहिजे आपल्याला. हे बोललेलो, जिथे आपल्याला हिस्ट्रीमध्ये आपला एक पण मासा नाही मिळाला, अशा लोकेशनवर आपण हिस्ट्री घडवूया. आणि आपली ही पहिली सक्सेस बघा. बघितलं मित्रांनो, लाईव्ह अटॅक आणि आजच्या दिवसातला पहिला मासा. तर त्याला आपण काढून घेऊया. एवढ्या लांबून आणला, साईज छोटी आहे, होईल 300 ग्रॅम 400 ग्रॅमच्या आसपास होईल, पण मिळाला आपल्याला, हेच खूप झालं व्हिडिओसाठी. आणि आपण जिथे बोललेलो का हिस्ट्रीमध्ये आपल्याला इथे एक पण मासा नाही मिळाला. आपण इथे जवळजवळ 2 वर्षे फिशिंग करतोय, तर फायनली आज एक मासा मिळाला आपल्याला अशा लोकेशनला. तर बघा मित्रांनो, ओ my God, एकदा कास्टिंग करू. आपण जिथे बोललेलो का आपल्याला मासा नाही मिळाला, अशा लोकेशनला आपण मासा पकडलाय. छोटी साईज का असे ना, पण पकडलाय. तर आणखी कास्टिंग करून बघूया काय हुक होतंय का. आपण आधी स्टार्टिंगला लेफ्टला आणि राईट साईडची आपली दुसरी कास्टिंग होती या साईडची, आणि मासा मिळाला. आधी मगाशी आलेल्या इथे 3-4 कास्टिंग केलेल्या, इकडे नव्हता मिळाला. पुन्हा एकदा या साईडला कास्टिंग करूया. मित्रांनो, लोकेशन चेंज केलं आहे. या साईडला नेहमी मॉन्स्टर फिश असतात आणि लास्ट टाईमचा जो आपल्याला पीस मिळालेला एक 2 किलो 600 ग्रॅम झालेला, तो या झाडाच्या त्या साईडला पलीकडच्या साईडला मिळाला. आणि नेहमी इकडं फिशिंगला आलो ना आपण, काहीतरी मोठी साईज मिळतेच. तर बघू आज आपल्याला काय मिळतोय. पहिलीच कास्टिंग आहे, मोस्टली पहिल्या कास्टिंगला काहीतरी मासा मोठा अटॅक होतो आणि जर लागला कदाचित तर पहिल्या कास्टिंगला मासा लागतोच. आपली पहिली कास्टिंग मिस झाली आणि मित्रांनो, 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 मासा हुक झाला मित्रांनो. छोट्या साईजचा आहे, पुन्हा एकदा छोटी साईज मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला, छोटी साईज, एकदम स्मॉल साईज आहे. आपण याला पण बाहेर काढूया, कारण का परत जायचा. हा बघा मित्रांनो, अँगल थोडा चेस्ट माउंट मुलं चेंज झाला आहे, तरी पण हा बघा बाहेरच्या साईडून हुक झाला मित्रांनो. हा मासा आहे ना, बाहेरून हुक झाला आहे, आतून नाही झाला, बाहेरून हुक झाला. तर ही पण सेम साईज आहे, त्याच्यापेक्षा थोडी जास्त वाटते. तो जरी 300 झाला ना, हा 350 होईल, जास्त मोठा पण नाही आहे त्याच्यापेक्षा, सेम साईज आहेत. हा मित्रांनो आपला आजच्या दिवसातला दुसरा मासा. तर हे झाले आपले दोन मासे. तर यांना आपण आता ठेवूया. आपला टार्गेट आहे मोठ्या साईजचा, तर दोन मासे आपल्याला छोट्या साईजचे मिळाले. आपला टार्गेट आहे, आपण तो अचीव करूया. तोपर्यंत कीप वॉचिंग, कीप. त्याच्यामुळे मासे जरा कमी मिळतात, नाहीतर आपण आल्यावर 3-4 चांगल्या साईजचे शिवडे घेऊन जायचो. पण यावर्षी जरा आपला खेळ पण स्टॉप झाल्यासारखं दिसते मित्रांनो. पुन्हा एकदा हुक झाला, तीच साईज, सेम साईज मित्रांनो, हुक झाला बघा मासा, सेम साईज. काय लागलं मित्रांनो आज आपल्याला, छोट्या साईजचे माशाला हुक होतं. तर याला पण बाहेर काढून घेतलं आपण. हा बघा तिसरा मासा सेम साईज, ज्या साईजची आपल्याला तलाश आहे. कदाचित मी आता स्पून चेंज करतो मित्रांनो. हा आपला 18 ग्रॅमचा स्पून आहे, आपण 34 ग्रॅमचा स्पून आहे आपल्याकडे, तो लावून घेऊन ट्राय करूया. हा पण मासा मित्रांनो प्रॉपर हुक झाला आहे. ओ my God, ओ ओ भाई भाई, रुक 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 भाई, काय ताकद लावतो बघा मित्रांनो. फायनली मातीत पडला तेव्हा शांत झाला. <laughs> असं आपण त्याला जालीत टाकूया, नाहीतर निघून जाईल तो, एवढा धडपडतोय.
तर मित्रांनो, कीप वॉचिंग, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले असेल तर, कारण का आपण मोठ्या मासाच्या टार्गेटवर खेळतोय आणि छोटे मासे मिळाले 3. तर व्हिडिओ चांगलीच झाली असेल, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे 2 मासे आणि हा त्यांच्यामध्ये आता ॲड होतोय तिसरा मासा. आज व्हिडिओ करायला आपल्यासोबत कोणी नाही आहे, <coughs> त्याच्यामुळं चेस्ट माउंटने व्हिडिओ करतोय, जेवढी चांगली होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि दाखवतो आणखी काय कॅच होतात का. 3 मासे मिळालेत, बघू आणखी काय मिळतंय का. मित्रांनो, कीप वॉचिंग. मध्ये नाही आहे त्या साईजचा. बॅग बघा कशी फेकून दिली. दोन रॉड घेऊन आलेलो सोबत, मेनेथिल 6000 सिरीज जी आपली आता ज्या स्पूनवर खेळतोय त्याची रील आहे. हा तेवढे खराब झाले. बालूने बघा स्पून कसे भरून ठेवले. एवढे स्पून आहेत सध्या तरी अवेलेबल आपल्याकडे, आणखी पण असते. हा सर्व हैदराबादीचा स्टॉक आहे, हैदराबादी. डिफरन्स बघा, 18 ग्रॅम 36 ग्रॅम. तर आता आपण याचे हुक वगैरे पहिल्यांदा जेव्हा पण आपण कास्टिंगला सुरुवात करतो ना, हुक चेक करायचे, नेहमी हुक चेक करायचे, त्याच्यानंतरच कास्टिंग करायची. कारण का ज्या वेळेला तुम्हाला मोठी साईजचा मासा लागतो आणि तो निघून जातो ना, त्यावेळेला खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे आधीच रेडी राहायचं, जे काय असेल हुक, आपली ब्रेडेड लाईनची नॉट, या सर्व गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी चेक करायच्या, त्याच्यानंतर कास्टिंगला सुरुवात करायची. तर आपण आता हा रिमूव्ह करूया स्पून छोटावाला आणि आता मोठा स्पून लावूया.
बघा, आपली नॉट अशी असते का एकदम इझिली निघायला पण पाहिजे, नाहीतर मग नॉट बांधायच्या चक्करमध्ये वेल निघून जातो आपला. तर आता हा मोठा स्पून आपण लावतोय आणि आता hyderabadi स्पून आहे, त्याच्यामुळे जरा रिट्रीवला आपल्याला हार्ड येणार आहे आणि भोपाली एकदम स्मूथ येतो. हा बघा, हा झाला आपला स्पून फिट. याच्यावर आपण रेडियम वगैरे काय मारली नाही. रेडियमवर पण अटॅक होतात, पण मला त्याच्यामध्ये काही सक्सेस वाटलं नाही. मी जेव्हा जेव्हा मासे पकडलेत, एक स्पून ट्राय केलेलं रेडियमचा, पण नाही कधी मासे मिळाले. तर त्याच्यामुळे आपण नॉर्मल स्पूनवरच खेळतोय. आणि आत्ता हेवी बघा, वजन पण वाढला आणि आत्ता येईल. मित्रांनो, मासा हुक झाला. ओ my God, miss झाला मित्रांनो. शिट यार, चांगल्या साईजचा मासा होता मित्रांनो, 36 ग्रॅमवर लागलेला आणि जे व्हायला नको होतं तेच झालं. जवळ येऊन मासा हुक झाला, इथेच अटॅक झालेला आणि इथेच थोडा पुढे येऊन हुक झाला. ड्रॅगचा आवाज ऐकला असेल तुम्ही कदाचित. तर बघू, चला पुन्हा एकदा प्रयत्न करूया. मित्रांनो, कदाचित मला वाटतं मी थोडा लेट झालो, कारण का मला घ्यायला हेलिकॉप्टर आलाय बघा. तू चल, मैं आता हूँ बाद में. तर मित्रांनो, मी त्याला जायला सांगितलं, कारण का आपली फिशिंग जी आहे ती खालून होईल, हेलिकॉप्टरमधून होणार नाही. मी त्याला जायला सांगितलं, तर जाऊ दे त्याला, आपण कास्टिंगला सुरुवात करूया. त्यांच्या मागे लागून आपला काय होणार नाही, ते आपला टाईम घेतील.
तर मित्रांनो, आपण आता कास्टिंग थांबवले, तर आपल्याला काय मासे हुक झाले ते दाखवतो तुम्हाला. आणि आजचा आपण कम्पेअर केलेला hyderabadi vs bhopali हे दोन स्पून यूज केलेले, तर आपल्याला रिझल्ट 3 मासे मिळाले, तिन्ही पण भोपालीवर मिळालेत. साईज छोटी आहे पण मिळालेत. तसे हैदराबादवर आहे ना आपल्याला आज एक पण मासा कॅच नाही झाला. तर आजच्या दिवसाचा पूर्ण सक्सेस भोपालीवरच मिळाला आहे. तर तुम्हाला मासे दाखवतो, इथे जालीमध्ये ठेवलेत मी त्यांना. हे बघा, आजच्या दिवसातील 3 मासे. हे तर आजच्या दिवसातील फिशिंग आपली, आजचा सक्सेस आणि पूर्ण सक्सेस जातोय भोपाली स्पूनला, कारण आज आपण कम्पेअर केलेला भोपाली हैदराबाद, तर तिन्ही पण कॅच झालेत भोपालीवर. आणि या सीझनमध्ये मला पण रिझल्ट चांगला मिळाला आहे भोपालीवर. तर मित्रांनो, तुम्ही पण नवीन अँगलर असाल किंवा पाठण फिशिंगसाठी जात असाल स्पून फिशिंगला, तर नक्की एक वेळ हा भोपाली ट्राय करा. फ्लिपकार्टवर मिळतो, 264ला 2 स्पून आहेत. तर तुम्ही पण खेळा. आणि आजची फिशिंग थांबवतो इथे, मासे तुम्हाला मी बाहेर काढून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आजच्या दिवसातले आपले 3 मासे. तर फिशिंग थांबवले इथेच. जाता जाता मध्ये कुठे स्पॉट दिसला तर आपण कास्टिंग करूया, नाहीतर मग निघूया. जवळजवळ आपण 2-2.5 तास खेळलोय, तर 2.5 तासामध्ये आपल्याला एवढा रिझल्ट मिळाला आहे, 3 मासे मिळाले चांगल्या साईजचे. तर मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. मित्रांनो, एक मासा हुक झाला आहे आपल्याला, दाखवतो मी. चेस्ट माउंट लावला नव्हता, पण आत्ता मासा हुक झाल्यावर लावतोय. 2 कॅच आपल्या सुटलेत या सिच्युएशनला. जाता जाता परत ट्राय केलेला. हा बघा, चांगली साईज आहे बघा मित्रांनो. हा बघा, 2 मासे सुटले आणि हा आता तिसरा लागला. तर मित्रांनो, याला आपण काढून घेऊया.
चांगल्या साईजचा मासा आहे मित्रांनो. मगाशी ज्या साईज लागलेला त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे. तर हा झाला आपला आता चौथा मासा. आपण व्हिडिओ स्टॉप केलेली तरी पण परत ट्राय केला तर मिळाला. जाता जाता रस्त्यात एक स्पॉट दिसला चांगला, तिथे आपण कधीच खेळलो नव्हतो. तर मिळाला आणखी एक मासा, आपण याला आता काढू. आणि मित्रांनो, चांगल्या साईजचे दोन मासे आपले सुटले सुद्धा, कारण का झाडीमुळं कास्टिंग करायला नव्हती जमत आणि ड्रॅग लूज झाला, त्याच्यामुळे तो निघून गेला. टोटल दोन होते, तर हा त्याच्यातला तिसरा मिळाला आहे पुन्हा एकदा. येलो, याचा कलर जरा वेगळा. यांना आपण आता पाण्यामध्ये ठेवू आणि पुन्हा कास्टिंग करू. मासे तर मित्रांनो रिझल्ट चांगला आहे आज. मित्रांनो, शिट यार, शिट यार, सेकंड टाइम मासा मित्रांनो प्रॉपर हुक झालेला मासा निघाला आपला. मिस्टेक झाली पुन्हा एकदा. सध्या ते खेळू डीप वॉटरमध्ये, बघू ट्राय करू. शिट यार मित्रांनो, मासा लागलेला. शिट यार, shit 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 shit, once again miss.